एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला शिक्षिका होती. दिसायला अतिशय सुंदर होती आणि तिला ॲक्टिंग करण्याची, डान्स करण्याची सुद्धा आवड मोठ्या प्रमाणात होती आणि ती विद्यार्थ्यांनासुद्धा अशाच पद्धतीनं आपापले छंद जोपासण्यासाठी सांगत होती. मग या ठिकाणी राहत असताना तिला सगळ्या या गोष्टीची माहिती असताना किंवा इंटरेस्ट असल्यामुळं ती अनेक वेळा यासाठी प्रयत्न करत होती, पण मात्र तिला कुठेही संधी मिळत नव्हती. एक दिवस तिच्या मोबाईलवर एक व्हॉट्सअपवर जाहिरात आली आणि त्या जाहिरातीमध्ये सांगितलं की एका ठिकाणी TV सिरियलचं शूटिंग होणार आहे आणि त्याचं ऑडिशनसुद्धा होणार आहे. मग ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे, ज्या दिसायला सुंदर आहेत आणि ज्यांना या सिरियलमध्ये, मालिकेमध्ये काम करण्याची इच्छा आहे, त्या व्यक्तींनी संपर्क साधा. आता हिला आधीच इच्छा होती म्हणून या महिलेनं त्या दिलेल्या जाहिरातीवर जो नंबर होता त्याच्यावर संपर्क साधला आणि संपर्क साधल्यानंतर ज्या ठिकाणी ऑडिशन आहे त्या हॉटेलमध्ये गेली. आता हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ऑडिशन सुरू झालं. त्या महिलेनं ऑडिशन दिलं आणि ऑडिशनमध्ये ती पास झाली आणि पास झाल्यानंतर एक फॉर्म त्या ऑडिशन घेणाऱ्याने त्या महिलेकडून लिहून घेतला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गुजरात राज्यातील राजकोटमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी राहणारी एक 27 वर्षीय महिला शिक्षिका आहे आणि ती महिला शिक्षिका दिसायला सुंदर होती. डान्सची, ॲक्टिंगची आवड तिला मोठ्या प्रमाणात होती आणि या गोष्टीला सुरुवात 2022 पासून होते. 2022मध्ये ही महिलेला तिच्या व्हॉट्सअपवर एक जाहिरात आली आणि त्या जाहिरातीमध्ये लिहिलेलं होतं की एका ठिकाणी एका हॉटेलमध्ये एका TV सिरियलचं, मालिकेचं ऑडिशन होणार आहे आणि त्या ठिकाणी सुंदर महिलांनी, तरुणींनी संपर्क साधावा ज्यांना चित्रपटामध्ये, मालिकेमध्ये काम करण्याची इच्छा आहे. आता या शिक्षिकेला त्या ठिकाणी काम करण्याची इच्छा होती म्हणून हिनं संपर्क केला आणि ज्या ठिकाणी ऑडिशन आहे त्या ठिकाणी पोहोचली. आता त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर तिचे काही फोटो घेतले, तिचं ऑडिशन घेतलं आणि ऑडिशन घेतल्यानंतर ती ऑडिशनमध्ये पास झाली असं त्या महिलेला सांगितलं आणि तिच्याकडून एक फॉर्म भरून घेतला आणि त्या फॉर्मच्या निमित्त तिच्याकडून 20,000 रुपयाची रक्कम घेतली आणि सांगितलं की तुमचा काही खर्च असतो, आम्ही तुम्हाला काही मालिकेत काम द्यायचं आहे म्हणून पैसे मागत नाही आहेत, तर तुमचा राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, ट्रॅव्हलिंगचा हे खर्च म्हणून आम्ही तुमच्याकडून घेत आहोत आणि तुमच्या ड्रेसिंगचा खर्चसुद्धा याच्यामध्येच ॲड करणार आहोत. असे 20,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी द्यावे लागतील. तुमची निवड त्या मालिकेसाठी झालेली. आता हे ऐकल्यानंतर महिलेला मोठा आनंद झाला आणि तिनं या मालिकेमध्ये काम करण्याची तयारी दाखवली आणि 20,000 रुपये त्या ठिकाणी भरले. मग 20,000 रुपये भरल्यानंतर बरेच दिवस निघून गेले तरीसुद्धा त्या महिलेला काही कॉल आला नाही, मेसेज आला नाही, काहीही सांगितलं नाही. मग त्या महिलेनं त्या दिलेल्या नंबरवर फोन केला आणि सांगितलं काय झालं, मालिकाचं शूटिंग कधी चालू होणार आहे? तुम्ही म्हणे आता सुरू होणार आहे, नंतर सुरू होणार आहे, अजून काही सुरू झालं नाही. मग तिकडचे लोक म्हणे की जास्त गडबड करू नका, एकदा का शूटिंग सुरू झालं, मालिका सुरू झाली की आम्ही तुम्हाला नक्कीच कळू. पुन्हा बरेच दिवस निघून गेले आणि बरेच दिवस निघून गेल्यानंतर त्या लोकांचा ऑडिशन घेणाऱ्या पुन्हा एकदा त्या महिलेला कॉल आला आणि सांगितलं की आता एका मोठ्या मालिकाचं काम सुरू होणार आहे आणि त्यासाठी तुमची निवड झालेली आहे, तुम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी यावं लागेल. मग पुन्हा एकदा ती महिला त्या ठिकाणी गेली. त्या महिलेला मोठमोठे आश्वासनं दाखवलं की ही मालिका अशी आहे, या मालिकेमध्ये असे असे मोठे मोठे सिनियर कास्ट आहेत, मोठमोठे हिरो हिरोईन आहेत, यांच्यासोबत तुम्हाला काम करण्याची संधी मिळेल. मग ती महिला पुन्हा आनंदी झाली आणि पुन्हा त्या महिलेकडून 18,000 रुपयाची मागणी केली. आता काम करायचं म्हणून ठीक आहे, या महिलेनं पुन्हा 18,000 रुपये त्यांना दिले आणि 18,000 रुपये दिल्यानंतर पुन्हा त्या मालिकेची शूटिंग सुरू होईल असं सांगण्यात आलं. पण मात्र पुन्हा काही दिवस निघून गेले पण शूटिंग सुरू झालंच नाही. मग या महिलेनं त्या लोकांकडे नाद लावला की तुम्ही जर वेळ आला की पैसे मागतात, पैसे घेतात, फीस घेतात, पण मात्र मालिकेचं काम सुरू करत नाहीत आणि शूटिंग चालू करत नाहीत, असं कधी करणार? मग ही जी महिला आहे या महिलेसारख्याच आत्तापर्यंत कित्येकांनी या ऑडिशनमध्ये पैसे दिलेले होते. मग पैसे दिलेले असल्यामुळं ते जे ऑडिशन घेणारे होते यांना काही ना काहीतरी काम त्या ठिकाणी दाखवायचं होतं, म्हणून त्यांनी एक वेब सिरीज चालू केली आणि त्या वेब सिरीजमध्ये या महिलेसह अजून काही लोकांना संधी दिली. मग काही लोकांना संधी दिल्यानंतर या वेब सिरीजचं काम पूर्ण झालं आणि वेब सिरीजचं काम संपल्यानंतर त्या महिलेला सांगितलं की आता एक मोठा चित्रपट येणार आहे आणि त्या चित्रपटामध्ये सलमान खान असणार आहे. बघा, त्या महिलेला, शिक्षिकेला सलमान खानसोबत काम करण्याची ऑफर त्या ऑडिशन घेणाऱ्यांनी दिली, पण मात्र त्यांच्यासोबत काम करण्याचं म्हणल्यावर ही काही सोपी गोष्ट नाही, त्याच्यासाठी मोठी रक्कम द्यावी लागेल, मग त्या ठिकाणी काम मिळेल असं त्या ऑडिशन घेणाऱ्यांनी सांगितलं आणि त्या महिलेकडं 5,62,000 रुपये एवढी रक्कम मागितली. आता सलमान खानसोबत काम करायचं म्हणल्यावर 5,62,000 रुपये रक्कम काय आणि त्या चित्रपटामधून सुद्धा जास्त पैसे मिळतील, त्या ठिकाणी पेमेंट दिलं जाईल असं त्या महिलेला सांगितलं. म्हणून त्या महिलेनं तेवढी रक्कम त्या ऑडिशन घेणाऱ्या लोकांना दिली. आता रक्कम दिली.
आणि बरेच दिवस निघून गेले, पण मात्र चित्रपट काही येईना, हे डायरेक्टर बोलाना, शूटिंग कधी सुरू होणार आहे, काय केले होणार आहे, काहीही सांगाना. मग बरेच दिवस निघून गेले तरी शूटिंग काही सुरू झाली नाही आणि त्या महिलेला काही कॉलसुद्धा आला नाही. मग ती महिला वैतागत होती, संपर्क साधत होती, आज आज उद्या, आज आज उद्या असं ते लोक त्या महिलेला सांगत होते, पण मात्र काही केल्या शूटिंग सुरू झाली नाही आणि काहीच नाही. मग महिना आला तो म्हणजे जून 2024चा. जून 2024मध्ये त्या महिलेनं त्या लोकांना अनेक वेळा फोन केले. पहिले तरी फोन लागत होते, आज शूटिंग सुरू होईन उद्या होईन ते सांगत होते, पण मात्र ते शूटिंग सुरू झाले नाही. नंतर तर त्यांचे फोन लागणंसुद्धा बंद झाले आणि जूनपासून त्यांचे फोनसुद्धा कोणाचेच लागत नव्हते. मग कोणाचेच फोन लागत नसल्यामुळं त्या महिलेला वाटलं आता आपली फसवणूक झाली आहे, आपली आर्थिक लूट झाली आहे. मग ही सगळी फसवणूक लक्षात आल्यानंतर तिनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ते जे आरोपी आहेत ज्यांनी फसवणूक केली त्यांच्या नावासहित त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि पोलिसांनीसुद्धा गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेऊन पोलीस आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणार आहेत आणि ते नेमके चित्रपटाचा आमिष देऊन लुटणारे कोण आहेत याचा तपास पोलीस करणार आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं फसवलं जातं, कशा पद्धतीनं आमिष दिलं जातं. कोणी लग्नाचं देतं, कोणी पैशाचं देतं, कोणी नोकरीचं देतं, कोणी चित्रपटात काम करतो मग काम देतो म्हणून करतं आणि त्याच्या माध्यमातून कशा घटना घडतात. जेव्हा पहिल्यांदा अशा पद्धतीच्या घटना घडतात किंवा फसवणूक होते तेव्हाच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिली असती तर या महिलेसह इतर कोणाची फसवणूक झाली नसती आणि पोलिसांनी सुद्धा त्यांना रंगेहात त्या ठिकाणी पकडलं असतं आणि ते तेव्हाचे तेव्हा सापडले सुद्धा असते. पण मात्र लालूच बहुत बरी चीज आहे असं सांगतात, त्या पद्धतीनं या ठिकाणी घडतं. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.